नमस्कार, आदाब, जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे जे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, तेव्हापासूनच जे आहे सर्व पक्ष आपल्या आपल्या कामी लागलेले आहे. दर्यापूरच्या राजनीतीमध्ये एक चांगलंच उथलपुथल चालू आहे, एक भूकंप पाहायला मिळत आहे आणि अ, अ, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी कार्यकर्ते जे चौदा पंधरा वर्षापासून काँग्रेसमध्ये सक्रिय कार्यकर्ते होते, दत्ता पाटील कुंभारकर यांनी नुकतेच जे आहे भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. आपण त्यांची चर्चा करणार आहोत. भाऊ, VIDHARBH SHASANमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
अ, काय म्हणणार तुमचं, म्हणजे नेमकं काँग्रेस सोडायचं काय कारण आहे आणि भारतीय जनता भारतीय जनता पक्षामध्ये येण्याचं कारण काय आहे?
मागील चौदा पंधरा वर्षापासून मी काँग्रेस पक्षाचं काम निष्ठेने केले आहे. शहरातच नाही तर पूर्ण दर्यापूर तालुक्यामध्ये मी काँग्रेस पक्ष कसा वाढेल यासाठी खूप प्रयत्न केले. पण या आगामी निवडणुकीमध्ये प्रभाग पाचमधून मी काँग्रेसची उमेदवारीसाठी इच्छुक होतो, पण पक्षाने माझी आम्हाला म्हणजे वेळोवेळी दिशाभूल केली की बा उमेदवारीसाठी तुमचा विचार केला जाईल, सर्वे चालू आहे, सर्वेनुसार तुम्हाला तिकीट देण्यात येईल, पण कोणता सर्वे जा- गावामध्ये झाला नाही. त्यामुळे आम्हाला वरवर असं लक्षात आलं की बा नेते मंडळी आमची दिशाभूल करत आहे. मग आमच्यासारख्या निष्ठावान कार्यकर्त्यावर जर ही वेळ येत असेल तर कुठेतरी आम्हालाही विचार करावा लागेल. म्हणून आज मी भाजपमध्ये अ, प्रवेश करण्याचा विचार केला आणि अ, प्रकाश भू प्रकाश पाटील भारसाकळे यांच्या नेतृत्वात भाजपमध्ये मी आज जाहीर प्रवेश केला.
अ, भाऊ, जे अ, म्हणतात तुम्हाला अ, तिकीटच्याबद्दल जे आहे डावलण्यात आलं होतं आणि त्यानंतरही तुम्ही काँग्रेससोबत दिसले, आता एकदम तुमचा हे निर्णय कसा काय बदलला?
नक्कीच दिसलो, कारण की मला काही नेत्यांनी माझ्या मित्रमंडळींनी थांबण्याचा सल्ला दिला होता, मीही थांबलो. पण या आगामी आठ दहा दिवसामध्ये मी विचार केला की बा आपल्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यावर जर ही वेळ येत असेल तर बाकीचे कार्यकर्ते तर दूरच राहिले, मग या कोणाला तरी न्याय मिळाला पाहिजे. आणि माझंही मन मला कुठंतरी म्हणजे मला खंत वाटत होती, त्यामुळे मी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला.
इतर जे नेश अ, तुमचे निष्ठावान कार्यकर्ते आहे काँग्रेसचे, त्यांना तुम्ही काय आवाहन करणार आहे?
मी त्यांना एकच आवाहन करणार आहे की तुमचा जर फायदा होत असेल, तुमचं जे ध्येय असेल ते जर साध्य होत असेल पक्षामध्ये तरच राहा, नाहीतर हे नेते कोणाचे होणार नाही, माझे झाले नाही तर कोणाचेच होणार नाही.
धन्यवाद. तर इथे दत्ता पाटील कुंभारकर तसेच मुस्लिम चेहऱ्यामधील एक चर्चित चेहरा आणि ज्यांचा अ, मुस्लिम समाजामध्ये चांगला वोट आहे असे राजिक भाई पहलवान सुद्धा आपल्या चॅनलला जुळलेले आहेत. चर्चा VIDHARBH SHASAN में आपका स्वागत है. क्या बोलेंगे इस पर आप?
शुक्रिया शुक्रिया. कांग्रेस पार्टी से हम तीस साल जुड़े हुए रहे, काम करते रहे. दत्ता कुंभारकर को पिछले बारी में कांग्रेस से मैंने ही जोड़ा हुआ हूँ. अब इस बारी में तीस साल में मैंने मेरे लड़के के लिए पहली मर्तबा टिकट मांगा और पार्टी को ये बोला कि भाई मेरे को दो, नहीं तो दत्ता कुंभारकर को दो, हमको बीजेपी में से आने वाले कैंडिडेट चलते नहीं, पैसे वाले दारू बेचने वाले कैंडिडेट चलते नहीं. पार्टी ने हमको ये बोला था कि तुम बिन फिक्र रहो, रिपीट यहाँ पर कैंडिडेट होगा नहीं और सर्वे चालू है, सर्वे चालू है करके हमारे को चक्रा मार मार के थकाई पार्टी ने और आखिरी में दत्ता कुंभारकर को और हमारे को फेटा ली। इसलिए
कहीं ना कहीं जो है मुस्लिम समाज ये बीजेपी से दूर है, बीजेपी के जो भी उनका जो ये कार्य है उसकी वजह से, इस पर आप मुस्लिम समाज से विशेष तौर क्या आह्वान करेंगे?
नहीं नहीं नहीं, बीजेपी पार्टी बहुत अच्छी पार्टी है. ये कांग्रेस पार्टी हमको डरा डरा के वोट मांगती, विकास कुछ करती नहीं. आज तक के कांग्रेस पार्टी ने मेरा कोई काम करी होंगी तो बता देना, एक एक भी काम करी होंगी तो बता देना. कोई काम नहीं करती. मस्जिद मंदिर जातिवाद ये वो बता के डरा डरा के मुसलमानों के मत लेती, कोई काम नहीं करती पार्टी.
आपका आह्वान क्या रहने वाला है मतदाताओं से?
आह्वान हमारा यही है कि भाई विकास के आगे चलो, नीचे ऊपर सरकार भाजपा की है, निधि आएंगी, विकास का काम होगा, मोहल्ले बाड़े के काम होंगे. कोई काम नहीं हुए पाँच दस साल में, ना खासदार ने किया, ना आमदार ने किया, ना नगर सेवक ने किया. किया होगा तो बता देना. सोपी पलाट के अंदर पाँच नंबर प्रभाग से कोई काम नहीं किया, आज तक के भी नहीं काम किया. इन और इनको अपने आप पर घमंड बहुत है.
बहुत बहुत शुक्रिया आपका. अच्छा,
खासदार मुसलमानों ने लाए, आमदार मुसलमानों ने लाए, कुछ नहीं देते हमारे को, कुछ भी बहुत डरा डरा के मतदान लेते. इसलिए हमने ये भूमिका ले ली है दत्ता कुंभारकर ने. पहले मैंने लिया, बाद में मैंने दत्ता कुंभारकर को बोला कि कुछ पड़ा हुआ नहीं हो पार्टी के अंदर, बेटा इधर आ जाओ. उसने मेरी बात को मान सम्मान रखा और वो आ गया.
बहुत बहुत शुक्रिया. खंडारभाऊ, काय म्हणणार तुम्ही, काय आव्हान राहणार तुमचं?
आमचं आव्हान असं की आता दत्ता पाटील आमच्यासंग जुळलेले आहे.
हो.
आमचा पाचचा प्रभाग असल्यामुळे दत्ता पाटील आमच्यासोबत आलेले आहे आणि पुढे पुढे पहा आता अधिक अधिक काय काय होणार आहे, काय काय घडणार आहे हे दिसणारच आहे आपल्याला. हां, विकासाचा एकच मार्ग हा भाजप आणि राष्ट्रवादी युतीला मतदान करा एवढं आवाहन करून आम्हाला चांगली संधी द्या गोरगरीब जनतेचे कामं करण्यासाठी. ही सर्व मतदानांना मी विनंती करतो की भाजप राष्ट्रवादी यांना निवडून आणा, हेच मी आवाहन करतो.
मित्रांनो, हे होते भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, तसेच जे आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे मित्रपक्ष आहे भाजप, त्यांचे अमोलजी गरवार पण आपल्यासोबत आहे. भाऊ, क्या बोलेंगे इस पर आप?
हे जे निवडणूक आहे ही निवडणूक कार्यकर्त्याची असते आणि कार्यकर्त्याचा मानसन्मान झाला पाहिजे. कार्यकर्त्याचा मानसन्मान झाला नाही तर असे परिणाम पक्षाला सामोरे जावं लागते. आज जे भारतीय जनता पार्टीत जे दत्ता पाटलाचा प्रवेश झाला तो या प्रभागासाठी आणि या दर्यापूरसाठी एक चांगली गोष्ट आहे, महायुतीसाठी चांगली गोष्ट आहे. इथं चांगले उमेदवार दिलेले आहेत ते भाजपने आणि ते पूर्णपणे निवडून येतील, लोक त्यांच्यासोबत आहेत, जनता त्यांच्यासोबत आहेत, हेच यावेळी मी सांगणार आहोत.
धन्यवाद. तो मित्रांनो, हे पहा, दर्यापूरच्या राजनीतीमध्ये जे आहे भरपूर उथलपुथल चालू आहे. तसेच जर राजीवभाई पैलवान यांनी स्पष्ट केलं आहे अजून एक बॉम्ब ते फोडणार आहे, ते ते बॉम्ब कोणता राहणार आहे हे पाहण्यायोग्य ठरणार आहे. मी नावेद सय्यद, VIDHARBH SHASAN, दर्यापूर. धन्यवाद.